रामकृष्ण हरी. नर्मदे हर. सकाळ सकाळच आम्ही आज मैयाच्या किनाऱ्याने बघा पायवाटेने चालत आहोत. न मैयाचे दर्शन किती छान होते. सूर्यप्रकाश पण त्याच्यात उमटतोय. छान मैयाचं पाणी आहे. नर्मदे हर. मैयाचं दर्शन घेतलं, खूप आनंद होतो. मैयाच्या कडेकडेने जात आहोत आम्ही आता. नर्मदे हर.
हम फूल खिलाते थे और ये आथर लगा हुआ था।
पुढं येऊन आम्ही आता थोडं या बाबाजींनी आम्हाला चहा प्रसादीला थांबवलंय.
इस साल पूरा पतरा लगा दिया, ये सब भोजन की व्यवस्था कर दी है बाबा जी।
हे बाबाजी आम्हाला त्यांची आश्रमाच्या गोष्टी सांगत आहेत.
ये बाथरूम नहीं था, बाथरूम कर दिया हमने। मैया हाँ अपना, हाँ हाँ बाबा जी, नहीं नहीं, जिसको देना है वो दे सकता है, वो सीधा सामान यहाँ पे छोड़ जाए, हम बना देंगे, ऐसा है अपना है, जो अपने से होगा वही करेंगे अपन।
सब खर्चा आप करते हैं, किसी को नहीं देता.
वो पानी की टंकी एक आदमी छोड़ के गया यहाँ पे, वो वाली टंकी ऊपर थी पहले, वो बोले वो केमिकल वाली टंकी आती है ना, वो लाए हो। मैंने कहा उसको साफ करके पंद्रह बीस बार धो के फिर भरा है बाबा जी, उसमें कहा केमिकल होगा? नहीं वो नहीं, ये ये रखो, कोई अगर पानी भी पी सकता है। मैंने कहा पानी तो लाया हूँ, पांच पांच जग लाता हूँ मैं यहाँ से, पानी की तो आर ओ का जल पिलाता हूँ, कोई दिक्कत नहीं, वो सिर्फ नहाने धोने के लिए रखा हुआ है।
त्या बाबाजींनी आश्रम कसा चालतो याच्या बाबतीत आम्हाला सगळी माहिती दिली.
मैया करवाएगी वैसी सेवा करेंगे यहाँ पे।
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया, आइए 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 मैया, आइए आइए।
आइए बाल भोग चाय ले लीजिए.
मी बनवून टाकतो. काय अंगठे हा बरं, मसाला काय होते आपली रिंग बी आपली मोठी असणार आहे ना त्या पान द्यायला. मग सध्या तासभर तासभर फरक राहिला तर राहिला.
नर्मदे हर. आम्ही आता इथं या बाबा मला चहा प्रसादी देत आहेत.
चहा बालभोग दिला जात आहे.
नर्मदे हर. आता चहा प्रसादी घेऊन आम्ही आता थोडं बसलो आहेत. तीन चार किलोमीटर चालून आलो, परत इथं थोडं रस्त्याच्या कडेला बसलो आहेत.
नर्मदे हर मैया. हाँ भगवान.
नर्मदे हर नर्मदे.
चाय देना भैया, पाव हर पालो पालो.
गवळण मावशी, कमंडल वर ठेवला, विसरू नका. म्हणजे झालं का?
इथं महादेवाचं मंदिर आहे. महादेव विश्वेश्वराचं मंदिर, विश्वेश्वर म्हणतात. इथं नाव आहे लिहिलेलं. इथं दर्शन घेऊ. खूप जुने ऋषी मुनींनी इथं तपश्चर्या केलेल्या आहेत. हे बघा महादेवाचं मंदिर किती छान आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव. इथं बघा गणपती बाप्पा, इकडं अजून बरेचसे मूर्ती आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा इकडे पण महादेवाचं मंदिर आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा मैयाचं दर्शन किती छान होतं. हा इकडं खूप वर्षापूर्वी
रणछोड राय ते
जुना वड वटवृक्ष आहे तिकडं. हे बघा इकडं गुरुदेव दत्त, दत्त दिगंबर.
मैया.
इकडं बाकीच्या मैया दर्शन घेत आहेत. इकडं पण गुरुदेव दत्त, सगळ्या देवांची मूर्ती आहेत. इकडं बघा ऋषीमुनी, या बाबाजींनी इथं तपश्चर्या केलेली आहेत. म्हणतात ना, नर्मदा मैयाच्या किनारी भरपूर महाराजांनी, साधू संतांनी तपश्चर्या केलेल्या आहेत. त्यांच्या आशीर्वादाने खूप काही चालतं. त्यांचे खूप आपल्याला दर्शन होतं. मैयातील नर्मदा परिक्रमा करत असताना साधू संतांचे दर्शन पण होतात. बघा, गुरुदेव दत्त, दत्त नरसिंह सरस्वती यांचे सगळे हे हे दिसत आहेत. नर्मदे हर.
सगळे देवता नाही ते.
सगळे परिक्रमावासी दर्शन घेत आहेत, video काढतायत. हे बघा नवनाथ, गुरुदेव अलख निरंजन, अलख निरंजन. बघा बाबाजी पण video काढतायत, सगळेजण video काढतायत, दर्शन घेतायत. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा करत असताना असेच साधू संतांचे दर्शन होतच राहतात. नर्मदे हर. आता आम्ही संध्याकाळच्या मुक्कामी आश्रमाला आलो आहेत. हे बघा आश्रमाला किती मस्त छानपैकी बैलजोडी बनवलेली आहे. इथे या मंदिराजवळ आम्हाला रात्रीचा मुक्काम करायचा आहे. नर्मदे हर. या आश्रमात आता हे बघा सगळं गुजरातीमध्ये लिहिलेलं आहे इकडे या आश्रमाचं.
पुढे सरका,
या आश्रमात आम्हाला थांबायचं आहे संध्याकाळच्या मुक्कामी.
पुढे सरकताय थोडं.
नर्मदे हर.
ते आपल्या रात्री जेवायला होत ना बरोबर, तेच लोकांचं भजन चालू आहे.
इकडे प्यायला आरोचं पाणी वगैरे सगळे सोयी सुविधा आहेत. या बाबाजींनी सांगितलं संध्याकाळी कुठं स्वच्छता ठेवायची, काय ठेवायची, बाबाजी सगळे सांगतात. इथे छानपैकी असे मंदिर आहे. आमचे परिक्रमावासी सगळेजण आता बसतायत. इथं बघा होम, बजरंगबली, बजरंगबली. आमचे परिक्रमावासी सगळे इथं थांबतायत आता. हे बघा आजूबाजूचा तुम्हाला परिसर दाखवतो आश्रमामधला. आहे परिक्रमा करत असताना आम्हाला असे बरेचसे आश्रम भेटतात की तिथं खूप काही आम्हाला बघण्यासारखं भेटतं. पण जिथं पण गेलो तिथं आम्हाला भगवंताचे दर्शन घेतले घ्यावा घेऊनच आम्हाला प्रचिती भेटते. नर्मदे हर, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी. नर्मदे हर. नरसिंह सरस्वती भगवान. हे संध्याकाळचे आम्हाला आता आश्रमामध्ये बाबाजींनी झोपायची सोय सगळीकडे करून दिली. बघा, बाकीचे आमचे परिक्रमावासी कसे आसन लावून बसलेले आहेत. कोणी काही बघतंय, कोणी काही. हे सगळे आता आश्रम, आता आम्ही आरती करणार आणि महाप्रसादीला जाणार आहोत. आमचे सगळे परिक्रमावासी कसे बसलेले आहेत बघा. संध्याकाळचे आता सात वाजले आहेत. सात वाजल्यानंतर आता आम्ही आरती करून महाप्रसादीला जाणार आहोत. आमचे सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, आमचे भाऊसाहेब कसे हात देत आहेत. नर्मदे हर.